महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रतजी यांनी प्राकृतिक शेतीवर प्रचंड मोठे प्रयोग केलेले आहेत प्राकृतिक शेतीचे तज्ज्ञ अशा प्रकारे त्यांच्याकडे पाहिलं जातं त्यामुळे आज महाराष्ट्रातल्या विधानमंडळातल्या सगळ्या सदस्यांसमोर आणि काही सन्मान्य खासदारांसमोर देखील प्राकृतिक शेतीवर त्यांचं एक व्याख्यान आम्ही आयोजित केलं होतं आत्ताच्या वातावरणातल्या बदलाचा जो शेतीवर परिणाम होतोय किंवा आज एक प्रकारे जी काही उत्पादकता कमी होते लोकांचं लागत मूल्य किंवा उत्पादन खर्च वाढतो आहे या सगळ्या गोष्टींवर उपाय म्हणजे प्राकृतिक शेती आहे हे उदाहरणासहित पद्धतीसहित अतिशय सुंदर पद्धतीनं आचार्य देवव्रत साहेबांनी या ठिकाणी मांडलं आणि आता माननीय राज्यपालांच्या नेतृत्वामध्ये एक मोठं प्राकृतिक शेती मिशन हे महाराष्ट्रामध्ये आम्ही सुरू करतो ज्यातनं शेतकऱ्यांचं उत्पादन खर्च कमी होईल त्यांची उत्पादकता वाढेल त्यांच्या जमिनीची क्षमता आणि कस वाढेल आणि त्यातनं शेती फायद्याची होईल अशा प्रकारचा प्रयत्न आहे आजचं जे भाषण झालेलं आहे ते इतकं अप्रतिम झालं आहे की सर्व जे विधानसभेचे किंवा विधानमंडळाचे सदस्य होते त्या सगळ्यांना अतिशय हे भाषण आवडलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून निश्चितपणे जे काही राज्यपाल मोदी या ठिकाणी विचार व्यक्त केले आहेत ते शेतकऱ्यांपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न आम्ही करू ठीक <laughs> आहे जो प्राकृतिक खेती के संदर्भ में महाराष्ट्र के राज्यपालजी आचार्य जी का आज व्याख्यान हुआ आहे वो इस क्षेत्र के तज्ञ यानी एक्सपर्ट माने जाते हैं, आज किसानों का लागत मूल्य बढ़ रहा है क्योंकि हम बहुत बड़े पैमाने पर रासायनिक खेती कर रहे हैं, उसको नेचुरल खेती की ओर कैसे ले जाए हमारे जमीन की जो उर्वरा की क्षमता है उसको कैसे बढ़ाया जाए हम ज्यादा उत्पादकता कैसे ले ज्यादा प्रोडक्टिविटी हमारी कैसे बढ़ाए और कम खर्चे में उसको कैसे करें और नेचुरली कैसे करें इस सारी चीजों के ऊपर बहुत सुंदर विचार उन्होंने हमारे सामने रखे इसलिए मैं उनका बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं और उनके नेतृत्व में महाराष्ट्र में प्राकृतिक खेती का एक मिशन हम लोग हाथ में लेंगे और किसानों को ये खेती फायदे की हो इस दृष्टि से हम लोग प्रयास करेंगे तो तो पर, कर तो सभी कार्रवाई है आज आपल्याला सर्वांना कल्पना आहे की मोठ्या प्रमाणात आप आता आपल्याकडे कापूस आणि सोयाबीन याचं जे काही उत्पादन झालेलं आहे आता त्याची खरेदी केंद्र ही राज्य सरकार सुरू करते आहे या संदर्भात पहिल्यांदा आपण नोंदणी करतो याची सुरुवात तीस तारखेपासून आम्ही करतो त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की कोणीही हमी भावापेक्षा कमी भावामध्ये व्यापाऱ्यांना माल विकू नये आपण सगळ्यांची नोंदणी करणार आहोत आणि सगळ्यांचा माल हा आपण खरेदी करणार आहोत त्या संदर्भात नाफेड असेल केंद्र सरकार असेल आपला पणन विभाग असेल सगळ्यांनी मिळून राज्यभरामध्ये मोठं जाळं खरेदी केंद्रांचं आपण तयार केलेलं आहे सीसीआयच्या सोबत देखील आपण त्या ठिकाणी टायप केलेला आहे आणि म्हणून माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की हमीभावापेक्षा कमी भावामध्ये कोणीही आपला माल विकू नये त्यांनी सरकारकडे रजिस्टर करावं आणि सरकारला तो माल विकावा किंवा मा सरकारी केंद्रावर द्यावा जर व्यापारी हमीभावाने